हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला विचारत असतो की सायलीने अशी शपथ का घेतली, म्हणजे तिचं अर्जुनवर प्रेम आहे असं. त्यावेळी सायली म्हणते, अहो तुम्हीच सांगितलं होतं ना कोणाला शंका येऊ नये म्हणून आपलं लग्न खरं आहे असंच सांगायचं आणि आपण देवळात जाऊन लग्नही खरं केलंय ना. तर अर्जुन म्हणतो, हो पण त्यानंतर तुम्ही जे काय म्हणालात ते काय म्हणालात सांगा ना सायली. तर सायली म्हणते, मग मी काय म्हणणार होते दुसरं, तर पूर्णाजींनी मला कोंडीतच पकडल्यामुळे मला असं उत्तर द्यावं लागलं. मग अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, पण तरीही देवासमोर दिव्यावर हात ठेवून तुम्ही असं का म्हणालात की तुमचं माझ्यावर प्रेम आहे? मग सायली म्हणते, मला नाही माहीत, तेव्हा जे सुचलं ते बोलले मी आणि गोंधळूनही गेले होते ना, मलाच काही कळत नव्हतं. तर अर्जुन म्हणतो, it's okay. मित्रांनो, सायली मनातल्या मनात म्हणते, पण मला तर कळत होतं की मी माझ्या देवाची शपथ घेते, अशा वेळी मी खोटं बोलणं अशक्यच आहे. आता मी आणखी कोणत्या पुराव्याची वाट बघते की मी खरंच यांच्या प्रेमात पडले. मित्रांनो, सायली व अर्जुन दोघेही खूप गोंधळून गेलेले असतात. आता इकडे प्रिया पूर्णाजीला विचारत असते की चैतन्य अर्जुन सायलीच्या लग्नाबद्दल काय म्हणाला. तेव्हा पूर्णाजी रागावून प्रियाला सांगतात, त्यांचं लग्न खरं आहे, त्यांचं एकमेकांवर खरं प्रेम आहे असं चैतन्याने सांगितलं. तुम्ही दोघी परत माझ्या नातवावर असे आरोप कराल तर मी ते खपवून घेणार नाही. लगेच अस्मिता म्हणते, अगं पण ती सायली. तर पूर्णाजी म्हणतात, अस्मिता तोंड बंद कर. प्रिया म्हणते, पूर्णाजी खरंच चैतन्याने मला हे सांगितलं होतं. मग पूर्णाजी म्हणतात, मग फोनवर काय माझे कान वाजले? तन्वी, हे बघ, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला माहीत आहे तुला सायलीचा राग येतो आणि तो स्वाभाविकच आहे, मलाही येतो. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही दोघी सायलीच्या विरोधात काहीही कहाण्या रचाल आणि त्या मी ऐकेन. तन्वी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्याचा असा गैरफायदा घेऊ नकोस. या वेळेला मी तुला माफ केलं, पण पुढच्या वेळी करेनच असं नाही. तुम्ही दोघीही निघा आता. मित्रांनो, अस्मिता आणि प्रिया खूप घाबरलेल्या असतात. पूर्णाजीही त्यांच्यावर खूप चिडतात. नंतर त्या रूममधून बाहेर जातात. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी सायली रूम आवरत असते आणि अर्जुन ऑफिससाठी तयार होत असतो. तेव्हा तो सायलीकडे बघत असतो. मग तो सायलीला त्याच्या फाईल्स द्यायला सांगतो. तेव्हा सायली त्याच्या फाईल्स देते, पण ती शांतच असते. अर्जुन तिला thank you म्हणतो, पण सायली काही लक्ष देत नाही. ती परत कामाला लागते. तेव्हा तिला तिने घेतलेली शपथ आठवते की अर्जुनवर तिचं प्रेम आहे असं. इतक्यात अर्जुन म्हणतो, मी चाललोय आज, मला डबा नको आहे.
मी बाहेरच लंच करेन, यायला पण मला खूप उशीर होईल. मित्रांनो, अर्जुनची अपेक्षा असते की सायलीने काहीतरी बोलावं, पण सायली गप्पच असते, काहीच बोलत नसते. मग अर्जुन सायलीजवळ जाऊन तिला विचारतो, तुम्ही ठीक आहात ना सायली? तर सायली म्हणते हो. मग अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे आज तुम्ही बोलत नाही ना, माझ्याकडे बघत पण नाही, सगळं ठीक आहे ना? तर सायली म्हणते हो, आज कामं खूप आहेत ना, नंतर खाली जाऊन स्वयंपाकसुद्धा मला आवरायचा आहे. मग अर्जुन म्हणतो, okay fine, you carry on, मी निघतो, बाय. मित्रांनो, अर्जुन जातो. नंतर सायली मनातल्या मनात म्हणते, मी खरंच वेड्यासारखी वागते का? काय चाललंय हे माझं मला समजत नाही. मित्रांनो, परत सायलीला तिने सर्वांसमोर घेतलेली शपथ आठवते. मित्रांनो, आता इकडे अर्जुन घराच्या बाहेर आलेला असतो आणि मोबाईलमधील सिम कार्ड बदलतो. इकडे चैतन्यला अर्जुनने सायलीविषयी म्हणजेच सायलीवर असणारं प्रेम, तसेच सायलीबरोबर आयुष्यभर अर्जुनला राहायचं असतं, त्यासाठी तो कॉन्ट्रॅक्ट मोडायला पण तयार असतो, हे सगळं त्याला आठवत असतं. तेव्हा चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, मी काय माती खाऊन बसलोय, हे अर्जुनपासून लपवलं तर आणखीन मोठी चूक होईल. नाही, अर्जुन कितीही चिडला तरी मला हे सांगायलाच हवं. इतक्यात चैतन्यला अर्जुनचा कॉल येतो. तेव्हा साक्षी तिथेच असते, पण चैतन्याचं फोनकडे लक्ष नसतं. तेव्हा साक्षी फोन घेऊन बघते आणि चैतन्याला सांगते, अननोन नंबर आहे. मग चैतन्य फोन घेतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य मी बोलतोय आणि हा दुसरा नंबर आहे, वेगळ्या नावाने सेव्ह कर, आपल्या घरच्यांशिवाय कोणालाही कळायला नको. मग लगेच चैतन्य म्हणतो, हो बोल ना पंकज, तुझा नंबर सेव्ह करेन मी. तर अर्जुन म्हणतो, म्हणजे तिथे कोणीतरी आहे? चैतन्य म्हणतो, हो साक्षी, म्हणजेच साक्षी आणि मी तुला आमच्या साखरपुड्यामध्ये खूप मिस केलं अरे. आता अर्जुन म्हणतो, म्हणजे साक्षी आहे का तिथे? मी तुला नंतर कॉल करू का? तर चैतन्य म्हणतो, अरे नको बोल, मी माझ्या मित्रांशी बोलायला लागलो की ती अजिबात जलस होत नाही, टिपिकल नाही रे ती, बोल. तर अर्जुन म्हणतो, तुझ्या या नाटक्या प्रेमाला जरा बाजूला ठेव, माझ्या खऱ्याखुऱ्या प्रेमाची भेळपुरी झाली. चैतन्य विचारतो का? तर अर्जुन म्हणतो, माहीत नाही, पण पूर्णाजीने सायलीला देवापुढे शपथ घ्यायला लावली की आमचं लग्न खरं आहे आणि आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आणि सायली बिचारी, तिला देवासमोर खोटं बोलावं लागलं. पण मला एक कळत नाही, पूर्णाजीला अचानक डाऊट कसा आला आमच्याबद्दल? तर मित्रांनो, हे ऐकून चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, याचं कारण मीच आहे अर्जुन, पण हे मी तुला आता कसं सांगू? मग अर्जुन म्हणतो, हो तिथे तन्वी होती त्यावेळी तिनेच सांगितलं असेल, पण अरे तन्वीला आमच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल काहीच माहीत नाही, मग तिला कोणाकडून कळलं असेल? चैतन्य साक्षीकडे बघतो, अरे पंकज मी तुला सांगतो ना भेटून. तर अर्जुन म्हणतो, म्हणजे तुला माहीत आहे का कोणी सांगितलं ते? तर चैतन्य म्हणतो, हो मी भेटायलाच येतो तुला. तर अर्जुन म्हणतो, बर.
साक्षी तुझ्यासमोर आहे ना, त्यामुळे तुला बोलता येत नाही. मग ये ऑफिसमध्ये बोलूया आपण. मग दोघेही फोन ठेवतात. मित्रांनो, आता इकडे घरी कल्पना, विमल, सायली किचनमध्ये काम करत असतात आणि अस्मिता मोबाईल बघत असते. तेव्हा कल्पना म्हणते, काल पूर्णाईंना अचानक काय झालं होतं? त्यांनी थेट अर्जुन आणि सायलीच्या प्रेमावर शंका घेतली. तर विमल म्हणते, हो, आणि त्यांचं प्रेम आपल्याला दिसण्यासाठी देवाची शपथ घ्यावी लागली. त्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे दिसतंय ना आपल्याला. तर मित्रांनो, हे ऐकून लगेच अस्मिता म्हणते, म्हणजे काय पूर्णाजीची चूक आहे काही? या दोघांच्या प्रेमाच्या देखाव्याला मम्मा तू फसली असशील, पूर्णाजी नाही फसणार. इतक्यात सायली म्हणते, मला कुणाचीही फसवणूक नाही करायची अस्मिता ताई. मग कल्पना म्हणते, सायली तू हिला उत्तर देऊच नकोस, मी बोलते तिच्याशी. अस्मिता, सायलीने जेव्हा देवापुढे शपथ घेतली ना, तेव्हाच पूर्णाईंना कळलं की हिचं प्रेम खरं आहे आणि त्यानंतर त्याही गप्पच झाल्या ना. मग अस्मिता म्हणते, शपथा काय खोट्या पण घेता येतात ना. तर विमल म्हणते, देवासमोर? अहो असं भयंकर का करतील त्या? तर कल्पना म्हणते, अस्मिता तू याच घरात राहतेस ना, मग तुला सायली व अर्जुनचं छोट्या छोट्या गोष्टीतलं प्रेम नाही का दिसत? तर अस्मिता म्हणते, नाही, मला नाही दिसत आणि आठवतही नाही. मग कल्पना म्हणते, बर मग मी आठवण करून देते. अर्जुन जेव्हा त्याचा डबा विसरतो ना, त्यावेळी माझ्या आधी सायली अस्वस्थ होते. अर्जुनच्या मनामध्ये कोणतीही गोष्ट यायच्या आधी ती सायलीला कळते. अर्जुन कोर्टामध्ये जाऊ नये म्हणून महिपतच्या लोकांनी त्याला डांबून ठेवलं होतं ना, तेव्हा सायलीने स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्याला सोडवलं होतं. आणि जेव्हा सायलीला किडनॅप केलं होतं ना, तेव्हा अर्जुन तिच्या मदतीला धावला होता. मित्रांनो, कल्पनाचं हे बोलणं ऐकून सायली मात्र खूप खुश झालेली असते. तिलाही अर्जुनच्या प्रेमाची जाणीव झालेली असते ना. मग कल्पना म्हणते, प्रेम प्रेम म्हणजे काय असतं गं अस्मिता? आणि अस्मिता, जेव्हा दुसऱ्याचं संकट आपण आपल्यावर घेतो ना, स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करतो, त्याच्यासाठी जगतो, त्यातच आपला आनंद मानतो, तेव्हा ते फक्त प्रेम असतं. आणि सायली अर्जुनकरता हे सगळं काही करते हे रोज आपल्याला दिसतं ना. म्हणजेच याचाच अर्थ सायलीचं अर्जुनवरती अथांग असं प्रेम आहे. मित्रांनो, आता मात्र सायली खूप लाजत असते, हसत असते आणि खूप खुशही झालेली असते. नंतर सायली लाजत वरती तिच्या रूममध्ये जात असते. तेव्हा कल्पना व विमल तिला बोलवत असतात, पण त्यांच्याकडे तिचं लक्षच नसतं. मग कल्पना अस्मितावर चिडते. सायली रूममध्ये गेलेली असते तेव्हा दरवाजा लावून घेते. तेव्हा सायली खूप खुश असते, ती लाजत असते. तिला अर्जुनबरोबर घालवलेले क्षण आठवत असतात. ती खरोखरच अर्जुनवरचं प्रेम करते हे तिला आता पटलेलं असतं ना.
कल्पना अस्मिताला जे काही बोललेली असते ते सायलीला आठवत असतं. त्यावेळी सायली म्हणते, हो मी यांच्या प्रेमात पडली आहे. मित्रांनो, सायली खूपच खुश आहे. अर्जुनचा फोटो जवळ घेते आणि इकडून तिकडे फिरते. नंतर ती अर्जुनच्या फोटोकडे एकटक बघत बसते. तेव्हा ती म्हणते, अहो मी खरंच तुमच्या प्रेमात पडले. मित्रांनो, सायली आता अर्जुनच्या फोटोसमोर बसून आपलीच स्वप्ने रंगवत असते. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया साक्षीला भेटायला जाते तेव्हा साक्षी तिला सांगते की अर्जुन सायलीचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच आहे. आणि इकडे अर्जुनला ऑफिसमध्ये भेटण्यासाठी चैतन्यही आलेला असतो. तोही सांगतो की मीच साक्षीला तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलं होतं. तेव्हा अर्जुन त्याच्यावरती चिडतो. नंतर इकडे सायलीही तिच्या सासूबरोबर खूप खुश असते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.